बाळासाहेब आणि शिवसेनेला कोकणी माणसानं सुरुवातीपासून भक्कम साथ दिली. कोकणी माणूस कोकणातही आणि मुंबईतही नेहमी शिवसेनेच्याच बाजूनं उभा राहिल्याचा इतिहास आहे. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्ये शिवसेनेचे जास्त आमदार निवडून येतात, तर लोकसभा मतदारसंघातही कायमच शिवसेनेला ताकद मिळते. पक्षफुटीनंतर सिंधुदुर्गची शिवसेना मूळ शिवसेनेसोबतच राहिली आणि सहानुभूतीही उद्धव ठाकरेंच्याच बाजूनं जास्त दिसते. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा पक्ष बांधणीसाठी कंबर कसली आहे. अनेक आमदार आणि तब्बल तेरा खासदारांनी साथ सोडल्यानंतर एकटे पडलेले ठाकरे पुन्हा एकदा मैदानात उतरले. बंडानंतर काहीसे बॅकफूटवर गेलेले ठाकरे आता पुन्हा फॉर्ममध्ये आल्याचं चित्र आहे. त्यांनी बंडखोरांच्या बंदोबस्तासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. ठाकरेंनी विदर्भ, खानदेश, मराठवाड्यानंतर उत्तर महाराष्ट्रानंतर आता आपला मोर्चा कोकणकडे वळवलाय. बाळासाहेबांचा ठाकरे बाणा सोबतीला घेत ठाकरेंनी आपल्या सभांमधून भाजपसह शिंदे गटावर अक्षरशः तुटून पडत आहेत. उद्धव ठाकरेंच्या सभांनाही तुफान प्रतिसाद मिळतोय. कोकणात शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग आहे, त्यामुळे कोकणात त्यांच्या सभांना चांगला प्रतिसाद मिळेल यात शंका नाही आणि कार्यकर्त्यांनीही त्यासाठी कंबर कसली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यानं कोकणातील कार्यकर्त्यांना लढण्यासाठी दहा हत्तींचं बळ मिळेल एवढं नक्की.